नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामधला जो सेकंड राऊंड सुरू होणार आहे बी एम एसचा, त्यानंतर बी एच एम एस आणि बी एम एस, तो दिनांक तीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. तर कॉलेज वाईज किती व्हॅकन्सी, म्हणजे बी एम एससाठी गव्हर्नमेंट असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल, किती सीट अवेलेबल आहे कॅटेगरी वाईज, त्याच्यानंतर मेल आणि फिमेलसाठी, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर बघूया, अगोदर बघू आपण की बी एम एस गव्हर्नमेंटच्या कॅटेगरी वाईज किती सीट व्हॅकंट आहे. तर S C category male sixty five, त्याच्यानंतर female twenty four, S T category male thirty six, female fourteen, V J category twelve मेलसाठी आणि फिमेलसाठी तीन, त्याच्यानंतर एन टी वन मेलसाठी अकरा आणि फिमेलसाठी तीन, त्यानंतर एन टी टू मेल सतरा, फिमेल चार, त्यानंतर एन टी थ्री मेल बारा, फिमेल चार, O B C category male चौऱ्याण्णव नाईंटी फोर, त्याच्यानंतर फिमेल थर्टीन, त्यानंतर S C B C male एकोणचाळीस आणि फिमेल सतरा, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस मेल एक्केचाळीस आणि फिमेल सतरा. ओपन कॅटेगरीसाठी गव्हर्मेंट सीट आहे मेलसाठी एकशे बत्तीस आणि फिमेलसाठी आहे शेहेचाळीस. तर ह्या झाल्या गव्हर्मेंट बी एम एसच्या सीट ज्या की व्हॅकंट आहे. त्याच्यानंतर प्रायव्हेट बी एम एसबद्दल बोलू. एस सी कॅटेगरी मेल एकशे सदोतीस, फिमेल बावन्न, S T category male ninety one म्हणजे एक्क्याण्णव आणि फिमेलसाठी बत्तीस, व्ही जे कॅटेगरी मेल पंचवीस, फिमेल आठ, एन टी वन मेल चौदा, फिमेल अकरा, त्यानंतर एन टी टू मेल तेहतीस आणि फिमेल पंधरा, एन टी थ्री मेल अठरा, फिमेल नऊ, ओ बी सी कॅटेगरीसाठी मेल कॅन्डिडेट एकशे एकोणनव्वद आणि फिमेलसाठी एकोणऐंशी, एस सी बी सीसाठी मेल एकशे एक्क्याऐंशी आणि फिमेलसाठी चौऱ्याहत्तर, ओपन कॅटेगरीसाठी मेल एक हजार ऐंशी आणि फिमेलसाठी चारशे सदोतीस. तर ह्या झाल्या टोटल सीट इन महाराष्ट्र. आता सी ई टी सेलवर आपण जर गेले तर आपल्याला कॉलेज वाईज ओ बी सीच्या किती सीट व्हॅकंट आहे, एस टीच्या किती, व्ही जीच्या किती, हे संपूर्ण माहिती मिळून जाईल. किंवा मग तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाले तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कळून जाईल की कोणत्या कॉलेजला ओ बी सी असेल किंवा एस टी असेल, व्ही जी असेल तर सीट व्हॅकंट आहे, याची संपूर्ण माहिती कळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.